नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ देत 50 टक्क्याहून 53 टक्क्यापर्यंत भत्ता मंजूर केला असला तरी महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना अद्यापही वाढीव भत्त्याची प्रतीक्षा करावी लागत आहे. या पार्श्वभूमीवर शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारी तालुका समन्वय समितीचे सचिव SS Dhanorkar यांनी आक्रमक भूमिका घेत जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन सादर केले आहे. निवेदनात त्यांनी स्पष्ट केलं आहे की वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचाऱ्यांचा हक्काचा महागाई भत्ता रोखून ठेवणे अन्यायकारक आहे. केंद्र सरकारने 1 जुलै 2025पासून महागाई भत्ता 53% लागू केला असला तर राज्य शासनाने अद्याप शासन निर्णय जारी न केल्याने राज्यातील कर्मचारी 50% दरावरच अडकून आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण निर्माण झालं आहे. समितीच्या वतीने तीन प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहे. केंद्राच्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तातडीने 53% करण्यात यावा. जुलै 2025 ते जानेवारी 2026 या 7 महिन्याच्या फरकाची थकबाकी विनाविलंब रोखीने अदा करावी. फेब्रुवारी 2026च्या पगारात वाढीव भत्ता लागू करून आर्थिक दिलासा द्यावा, असा त्यांनी म्हटलं आहे. 6 महिन्यातून अधिक काळ उलटूनही राज्य शासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असून त्यांच्या कुटुंबावर ताण वाढत आहे. जर जर फेब्रुवारीच्या पगारात मागण्याची पूर्तता झाली नाही तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.